आषाढी एकादशी निमित्त भापसे विद्यालयाची बालदिंडी. निंबोडी, तालुका पाथर्डी येथील कैलासवासी बाबुराव भापसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील सुमारे 500 विद्यार्थ्यांनी सहभागी होत आज बालदिंडी मिरवणूक काढली. या बालदिंडी सोहळ्या व मिरवणुकीस करंजी, भोसे, दगडवाडी ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत बालदिंडीतील विद्यार्थ्यांचे कौतुक केले. सुंदर असं विठ्ठल रुक्मिणी वेशभूषेत लहानग्यांना सजवून पालखी सोहळा अत्यंत आकर्षक करण्यात आला होता. विविध भावगीतांच्या तालावर नटलेले सजलेले बालवारकरी मोठे आनंदाने ज्ञानोबा तुकाराम या भजनात मग्न झाले होते. रिंगण सोहळा व मिरवणूक घोषणावाक्यांनी परिसर दुमदुमून गेला होता. तुकाराम, ज्ञानेश्वरी, मुक्ताबाई अशा विविध यावेळी अनेक विद्यार्थी बालवारकऱ्यांच्या वेशभूषेमध्ये भगव्या पताका घेऊन दिंडीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी कैलासवासी बाबुराव भापसे विद्यालयाचे प्रमुख कुशलदादा भापसे, मुख्याध्यापिका संगीताताई भापसे, प्रायमरी स्कूलचे मुख्याध्यापक सागर आरोळे सर यांनी सुंदर असे नियोजन केले होते.